नमस्कार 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 मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जो प्रॉब्लेम सगळ्या लोकांना येत होता तोच प्रॉब्लेम तुम्हाला देखील येतोय, म्हणून तुम्ही या व्हिडिओमध्ये आलेला असणार. तर तुमचा सगळा प्रॉब्लेम या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह होणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे लाडकी बहीण योजनेची eKYC कशी करायची आहे, तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येत आहे, कुठं हो सिलेक्ट करायचं, कुठं नाही सिलेक्ट करायचं, OTP कसा जनरेट होणार, कोणत्या वेळेला फॉर्म भरायला पाहिजे, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला याच व्हिडिओत भेटणार आहे. म्हणून सर्वात आधी व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करा जर की तुम्ही नवीन असाल तर, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया. तर यासाठी सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून एका साईटवर यायचं आहे. तर वेबसाईटचं नाव आहे www.ladkibahin.maharashtra.gov.in. या वेबसाईटवर यायचं आहे. लक्षात ठेवा, खूप सारे असे वेबसाईट बनलेले आहे फेकवाल्या, जिथं तुमचे म्हणजे सिमिलर त्यांना इंटरफेस तयार केलेला आहे. तिथं जर की तुम्ही तुमचा आधार नंबर टाकाल, OTP टाकाल तर तुमच्या अकाउंटमधले पैसेसुद्धा मायनस होऊ शकता. म्हणून वेबसाईट आधी कन्फर्म करा. वेबसाईट आपल्या स्क्रीनवर पण तुम्हाला दिसत असेल, त्याच वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा वेबसाईट दिलेली आहे आणि सध्या वेबसाईटवर खूप सारा रश आहे, त्यामुळे वेबसाईट ओपन व्हायला वेळसुद्धा लागू शकतो. तुम्हाला वेळ पण मी पुढे सांगणार आहे. तर तुम्हाला या वेबसाईटवर जायचं आहे. तिथं गेल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला तुमचं एक असं पॉपअप दिसणार आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी किंवा त्यांची KYC करायची असेल तर ह्या बॉक्सला क्लिक करा. त्या बॉक्सला तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. त्या बॉक्सला जर की तुम्ही क्लिक कराल तर तुमच्यासमोर अजून एक ऑप्शन ओपन होऊन जाणार आहे, जिथं तुम्हाला लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. साईडला तुम्हाला दिसत असेल, मी साईडला स्क्रीन लावलेलीच आहे. कॅपेचा फिल करायचं आहे आणि तुम्हाला मी सहमत आहे क्लिक करायचं आहे. आता इथपर्यंत सगळ्यांना माहिती आहे, कारण की इथपर्यंत आपण जे आहे आपल्या रीलमधून सगळं काही सांगतच आलेलो आहे. तर इथं जो आधार क्रमांक टाकलेला आहे तो आधार क्रमांक ज्या मोबाईल नंबरला लिंक असणार त्याच्यावर तुम्हाला एक OTP जाणार आहे. तर त्या OTP तुम्हाला ते समोरच्या पेजवर टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आधार क्रमांक बरोबर टाका आणि पुढे गेल्यानंतर परत तुम्हाला एक मेसेज येणार आहे, तिथं तुमच्या नवऱ्याचं किंवा पतीचं तुम्हाला तिथं आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर तो आधार क्रमांक ज्या मोबाईल नंबरला लिंक असणार आहे तिथं तुम्हाला एक OTP येणार आहे, तो OTP टाकायचा आहे. आता लक्षात ठेवा, मला बरेचसे लोक कमेंट्स करत आहे, जर कधी वडील नसतील आणि नवरा नसतील तर काय करायला पाहिजे, कोणाचा नंबर टाकायला पाहिजे. कारण की आता काही लेडीज अशाच आहेत की ज्यांना वडील पण नाही आहे आणि नवरा पण नाही आहे. तर मी माझं पर्सनल मत सांगतो, याविषयी कोणीच बोलत नाही आहे. काय असतं ना, ज्या लेडीजला नवरा किंवा वडील नसतात त्यांच्यासाठी खूप साऱ्या योजना तयार केलेल्या असतात, जसं की निराधार योजना असते, विधवा लेडीजसाठी पण खूप साऱ्या योजना असतात, त्यातून त्यांना सरकार मदत करत असतं. कदाचित सरकारला हे जे आहेत ह्या लेडीज यातून वगळायचे असेल या योजनेमधून किंवा त्यांना कमी करायचे असेल, म्हणून हे ऑप्शन तुम्हाला कोणी सांगत नाही आहे, कुठेही असं सांगितलेलं नाही आहे की यांना कसं करायचं. त्यामुळे बरेचसे लेडीज परेशान आहे. म्हणून नवीन GR येईपर्यंत आपल्याला वाटच बघावं लागणार आहे. याच्यावर काहीतरी सोल्युशन येणार आहे, त्यामुळे टेन्शन नका घेऊ, तुमचा देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तर आपण आता फॉर्म भरण्याकडे जाऊया. तर तुम्हाला तुमच्या नवऱ्याचा किंवा वडिलाचा आधार क्रमांक टाकायचा आहे, OTP fill करायचा आहे आणि तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. पुढे गेल्यानंतर परत दोन प्रश्न विचारला जाणार आहे, जे नॉर्मली म्हणजे खूप कन्फ्युजिंग प्रश्न आहे, जिथं त्याचा आउटपुट काय होईल जेव्हा तुम्ही ते ऑप्शन सिलेक्ट कराल. तर तिथं मला बरेचसे लोक विचारतात की दादा कोणतं ऑप्शन सिलेक्ट करावं. तर पहिलं जे ऑप्शन आहे ते दिलं आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. म्हणजे तुम्हाला तिथं होय किंवा नाही सिलेक्ट करायचे. जर कधी तुमचे वडील किंवा हजबंड सरकारी कर्मचारी असतील, आता मी काय बोलतोय ते पूर्ण लक्ष द्या. जर कधी तुमचे वडील किंवा तुमचा नवरा सरकारी कर्मचारी असतील किंवा सरकारच्या कुठल्याही स्कीमचा ते फायदा घेत असतील, कुठल्याही एखाद्या विभागात असतील, तर तिथं तुम्हाला खरोखरच उत्तर द्यायचं आहे, होय करायचं आहे. जर कधी नसेल तर नाही करायचं आहे. आता याचे पुढे काय आउटपुट होईल ते पण तुम्हाला सांगतोय, त्यामुळे इथं ऑप्शन सिलेक्ट करा. आता बऱ्याचशा लेडीज म्हणतात की आम्ही तर होय सिलेक्ट केलं तर आमचे पैसे बंद होणार. आणि तुम्हाला सांगू एक गोष्ट, कुठं ना कुठं हे क्रॉस चेक होणार आहे, त्यामुळे इथं चुकीची माहिती भरू नका. मी आधीच तुम्हाला सांगतोय, जे आहे ते रिअल तुम्हाला माहिती भरायची आहे. तर इथं तुम्हाला हो किंवा नाही आता तुम्हाला कळालं असेल काय भरायचं आहे. इथं चुकीची माहिती भरून मतलब नाहीये. जर कधी ते कार्यरत असेल तर यस करायचं आहे, जर कधी ते कार्यरत नसेल किंवा त्यांना सेवानिवृत्त झाल्यानंतर जे वेतन चालू असतं ते नसेल तर नाही करायचंय. पुढचा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. जसं की जेव्हा लाडकी बहीण योजना आलेली होती त्यावेळेस त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की एका कुटुंबामधील एक लग्न झालेली आणि एक विदाऊट लग्न म्हणजे अविवाहित, ह्या दोघी जणी या योजनेचा लाभ घेऊ शकतात, ज्या 21 ते 65 वर्षाच्या दरम्यान असतील. तर इथं काय झालेलं माहिती आहे का, एका घरामध्ये जर तीन भाऊ असतील तर तिन्ही पण लेडीजनं फॉर्म भरलेले, तिन्ही लेडीज आतापर्यंत पैसे येत आहे अकाउंटला. मी सगळ्यांबद्दल बोलत नाहीये, पण ते जनरली ते सांगतोय. तर इथं ते आता ते सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे आणि ते सगळे लोक वगळून जाणार आहे ज्यांना ह्या योजनेमधून फायदा होत होता. तर इथं तुम्हाला खरं खरं उत्तर द्यायचं आहे की जर कधी तुमच्या घरामध्ये तुमची आई आणि तुम्ही जर कधी फायदा या योजनेचा लाभ घेत असाल, म्हणजे अविवाहित लेडीजबद्दल सांगतोय मी, ज्यांचं 21 वर्षापेक्षा जास्त वय आहे, आई आणि मुलगी जर कधी इथं योजनेचा लाभ घेत असेल तर तिथं तुम्हाला होय करायचं आहे, अन्यथा तुम्हाला नाही करायचं आहे. जर कधी तुम्ही घरामध्ये दोन सुना असेल आणि तुमची सासू असेल, जर की तुम्ही तिघी जणी या योजनेचा लाभ घेत असेल तुम्हाला नाही करायचं आहे. आणि पुढं एक तुम्हाला तुमची प्रवर्ग म्हणजे जातीचा प्रवर्ग जो आहे तो पण सिलेक्ट करावा लागणार, तुम्ही कोणत्या कास्टमध्ये येता, आणि खाली तुम्हाला इथं सबमिट करायचं आहे. हे सबमिट झाल्यानंतर तुमची जी eKYC आहे ती पूर्ण होऊन जाईल. आता इथं जर की तुम्ही चुकीची माहिती भरली तर खाली एक ऑप्शन दिलेलं आहे बघा, तुम्हाला वाचून दाखवतो मी. उपरोक्त अनुक्रमांक 1 व 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. तर जर काही तुम्ही इथं खोटी माहिती दिली तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते किंवा तुम्हाला दंड देखील सरकार वसूल करू शकते तुमच्याकडून. म्हणून इथे माहिती तुम्ही खरी द्या. जर कधी तुमच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे, हां इथं तुम्हाला खरं सांगतोय मी, जर कधी पहिल्या ऑप्शनला जर कधी तुम्ही ऑप्शन येस केलं आणि दुसऱ्याला जर कधी नाही केलं तर तुमचे पैसे नक्कीच बंद होऊन जातील. हे तर 100% खरं आहे, कारण की ही eKYC त्यासाठीच लावलेली आहे, फेक नाव वगळण्यासाठी. पण काय करणार आता, हे eKYC करणं गरजेचं आहे. सप्टेंबरचे पैसे तर चालू झाले आहे ना, तर हे एक पेमेंट येतील आणि याच्या पुढचं आलं तर येईल, नाही तर ते देखील कॅन्सल होऊन जाणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी पूर्ण प्रॉपर माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, कसा अर्ज करायचा आहे, काय अर्ज करायचा आहे, कोणतं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि ते विधवा वगैरे किंवा वडील नसतील तर त्यांचं कसं होणार ते पण सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. तुमचं मत काय मला कमेंटमध्ये कळू द्या. तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम असेल ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, एवढ्यापर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, खूप माहिती काढावी लागते. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.